उल्हास नदी पात्रात अवैधरित्या भराव टाकल्याप्रकरणी बदलापुरातल्या सत्संग विहारला महसूल विभागानं चांगलाच दणका दिलाय. सत्संग विहारवर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले असून Ambernath तहसील कार्यालयानं तब्बल दहा कोटी सोळा लाखांचा दंड ठोठावलाय. बदलापुरातील हेंद्रेपाड्यात सत्संग विहार ही धार्मिक संस्था आहे. अलीकडे सत्संग विहारमार्फत उल्हास नदीपात्रात अवैधरित्या आठ हजार नऊशे बारा ब्रास माती, एकशे शहाण्णव ब्रास दगड आणि त्र्याऐंशी ब्रास दगड पावडर हे गौण खनिज टाकून भराव करण्यात आला होता. या प्रकरणी स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांनी आवाज उठवल्यानंतर तहसील कार्यालयानं सत्संग विहारला दहा कोटी सोळा लाखांचा दंड ठोठावला. तसंच नदीपात्रातील भराव स्वखर्चानं काढून टाकण्याचे आदेशही दिले होते. मात्र सत्संग विहारनं त्यावर कोणतीच कार्यवाही केली नाही. त्यामुळे तहसीलदार अमित पुरी यांनी संबंधित सत्संग विहार संस्थेवर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार बदलापूरच्या मंडल अधिकाऱ्यांनी badlapur पोलिसात एफ I R दाखल केला असून सत्संग विहार संस्थेवर महाराष्ट्र जमीन महसूल संहिता कलम अठ्ठेचाळीस सात, आपत्ती व्यवस्थापन अधिनियम कलम एक्कावन्न बी आणि भारतीय न्याय संहिता कलम दोनशे तेवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या कारवाईमुळे सत्संग विहारच्या पदाधिकाऱ्यांचे धाबे चांगलेच दणाणलेत. Ekmat news, Badlapur.